कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी या मागणीकरिता मानिनी फाउंडेशन वतीने आज भारती चव्हाण यांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांच्याकडे निवेदन दिले. 100 कोटींची फसवणूक करणाऱ्या शायनिंग स्टार व इन्फिनिटी ग्रुप यांच्या विरोधात यावेळी निवेदन देण्यात आले. या प्रसंगी फसवणुकीला बळी पडलेल्या अनेक महिला व नागरिक उपस्थित होते.
एक विषय असा झालेला आहे की एक जास्त परताव्याचं आमिष देऊन लोकांकडनं पैसा गोळा केलेला आहे आणि तो पैसा गोळा केला, त्यांना ॲग्रीमेंट दिले, चेक्स दिलेत, पण तरीही पैसे दिले गेलेले नाही आहे. आणि खोटी आमिष देऊन, खोटी भुलावण देऊन असा पैसा गोळा करण्याचं काम वर्षानुवर्ष चालू आहे. आज इथे जी सर्व मंडळी आपल्याला दिसत आहेत ही पिंपरी चिंचवड परिसरातली सगळी मंडळी आहेत. ही सर्व सामान्य कामगार वर्ग आहे, गरीब सगळं शेतमजूर वर्ग आहे आणि ह्या सगळ्यांनी घरदारं विकून, सोनं नाणं विकून, शेत्या गहाण ठेवून, घरं गहाण ठेवून पैसे दिलेले आहेत. ऑफकोर्स जास्त परताव्याचं आमिष दिलं आणि लेखी दिलं म्हणून हे सगळेजण त्याला फसले गेले. आणि त्याचं लोकांनी पैशाची मागणी अनेक महिन्यापासून अनेक वेळोवेळी करून सुद्धा लोकांना दाद दिली जात नाही आणि लोक पैसे मागायला गेले की उलट्या त्यांना धमक्या देणं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं असे प्रकार होतात. आधी धमक्या देऊन बघितलं जातं, धमक्यांनी लोक ऐकलं नाही तर त्यांच्यावर उलटे गुन्हे दाखल केले जातात की ब्लॅकमेल केलं, खंडणीचे गुन्हे वगैरे वगैरे. दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. काही लोक आता पैसे मागायला जे गेले त्यांच्यावर दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल केला. म्हणजे एवढी हिंमत ह्या महिलेची आहे आणि तिचे साथीदार आहेत जे उर्मिला मोरे ह्या महिलेचं नाव, जी औरंगाबादला आत्ता असते. पूर्वी ती पिंपरी चिंचवडला होती, देहूला होती, नंतर पिंपरी चिंचवडला होती, नंतर पुण्यात होती बावधनला, आता ती औरंगाबादला गेलेली आहे. परंतु एकच ह्याच्या मागचं असं आहे विषय की हे सगळे जे तिचा व्यवसाय हा जो चाललेला व्यवसाय नाही म्हणताय त्याला, फ्रॉडच म्हणूया आपण. हा सगळा फ्रॉड ती जे करते आहे ही पोलीस प्रशासनाच्या आणि न्यायालयीन प्रशासनाच्या सपोर्टवर करते आहे. त्याचं कारण असं की गेले अनेक वर्षापासून तिच्यावर निगडी पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हे दाखल होते, पण ह्या गुन्ह्यामध्ये चौकशी होण्याच्या ऐवजी ज्यांनी तक्रार दाखल केली त्यांच्यावरच उलटा गुन्हा दाखल झाला आणि पैसे देऊन त्यांचा गुन्हा, ज्यांनी तक्रार केली तो गुन्हा फाईल केला गेला. आणि हे करताना ह्याला तिथले PSI निगडीचे जबाबदार होते त्यावेळेसचे. आणि असे प्रकार वारंवार होत आहेत, वारंवार. म्हणजे आमच्याकडे अनेक पुरावे आहेत. आम्ही सीपींना आज खूप मोठा 100-200 पानाचा बंच देतो आहे निवेदनाबरोबर आणि काही मागण्यांबरोबर. ते ह्याच्यामध्ये अनेक पोलीस स्टेशनला हाच प्रकार होत आहे, त्यामुळे लोक पण वैतागले. आणि नुसतं आता पोलीस स्टेशन पुरता हा प्रकार मर्यादित नाही राहिला, कोर्टापुरता मर्यादित नाही राहिला.
आता तो संघटित गुन्हेगारीपर्यंत गेले आहे. लोकांना संघटित गुन्हेगारांची, मोकाच्या गुन्हेगारांची धमकी दिली जाते, फोटो पाठवले जातात आणि तुमची काय अवस्था होईल, तुमचं काय होईल हे बघून घ्या, अशा प्रकारची दहशत लोकांच्यावर केली जाते. आणि मला माहिती नाही की ते लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत की नाही, हा पोलीस तपासाचा भाग असणार आहे. परंतु जर अशा मोठ्या गुन्हेगारांची जर धमकी आणि दहशतवाद जर कोणाला केला तर सामान्य माणूस निश्चितपणे घाबरून जाणार. मागणी आता आमची अशी आहे की ही महिला जे काम करते, जो फ्रॉड करते आहे, हा सगळा पैसा ती हवाला मार्फत परदेशात पाठवते. ह्याचे पुरावे आम्ही साहेबांना आता देतो आहे. औरंगाबाद कमिशनर, औरंगाबाद DCP ह्या सगळ्यांना आम्ही गेल्या 10-15 दिवसामध्ये, जेव्हापासून तिने खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तेव्हापासून गेल्या 10-12 दिवसामध्ये आम्ही सगळे लोक औरंगाबाद पोलिसांच्या संपर्कात आहोत. पत्रकार परिषद देखील आपण औरंगाबादला घेतलेली आहे आणि तिथे आपण मागणी केलेली आहे. त्याचा सेट पण आपण इथे दिलेला आहे. दहशतवादाखाली तिने जी धमकी दिलेली आहे त्याचा पण कोल्हापूर SP मध्ये सुद्धा आपली कंप्लेंट दाखल करून त्याची पण परत आपण इथे दिलेली आहे.
एकंदरीत
आता आयुक्तांना आमची मागणी अशी आहे की सगळ्यात पहिली मागणी की आज पोलीस हे जनतेचे रक्षक आहेत आणि जर ते भक्षक बनत असतील तर जनतेने जायचं कुठे, हा पहिला प्रश्न आम्ही आज आयुक्तांना विचारणार आहोत. कारण गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी जो निगडी पोलीस स्टेशनचा प्रकार झाला तेव्हा जर तिच्यावर कारवाई झाली असती तर गेल्या 1.5 वर्षात तिने शेकडो कोटींचा जो फ्रॉड केला हा झाला नसता. की हे सगळं करताना पोलिसांच्या संरक्षणामुळे ही महिला जागोजागी वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सला पोलीस अधिकारी मॅनेज करून हे गुन्हे करते आणि म्हणून तिचं धाडस वाढलं. ती सरळ सरळ सांगते, कुठेही जा, कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जा, कुठल्याही न्यायालयामध्ये जा. तर हा काय चॅलेंज झाला सामान्य लोकांना? जे पैसे मागायला जातात त्यांच्यावर उलटे गुन्हे, आमच्यासारखे जे मध्यस्थी समजवायला जातात की लोकांचे पैसे देऊन टाका, कशाला लोकांचे तळतळ घेतात, तर आमच्यावर गुन्हे. हा कुठला प्रकार आहे? ही तर एवढी तर काय हे लागून गेलेली नाहीये ना आपल्या लोकशाही राज्यामध्ये. म्हणून आज आम्ही सीपींना विनंती केलेली आहे की 1.5 वर्षापूर्वी ज्या केसमध्ये तिथल्या PSIनी जे कृत्य केलेलं आहे पैसे घेऊन, त्याचा पुरावा आज आम्ही सादर करतोय. PSI Kekan यांची ताबडतोब त्यांना निलंबित करण्यात यावं अशी पण आजची प्रमुख मागणी आहे. ही महिला जी PMLA अंतर्गत, मनी लॉन्ड्रिंग अंतर्गत इतर देशांमध्ये पैसा पाठवून आपल्या समाज विघातक काम करते आहे, देशविरोधी काम करते आहे, या महिलेवर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल व्हावा, फेमा अंतर्गत तिच्यावर कारवाई व्हावी, अशा प्रकारचे गुन्हे तिच्यावर लावण्यात यावे आणि तिला त्वरित अटक केली जावी, तिला आणि तिच्या साथीदारांना. तिच्या साथीदारांची नावांमध्ये तिची 2 मुलं आहेत, दयानंद मोरे, गजानन मोरे आणि संतोष राठोड हा तिचा एक भागीदार आहे. तर ह्या सगळ्या लोकांवर कारवाई होऊन त्वरित अटक व्हावी अशी आमची मागणी आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.